छोले प्रत्येकजण बनवतो, परंतु लाल हरभरा किंवा काळ्या हरभऱ्याची भाजी शक्यतो बनवली जात नाही. तीच भाजी आपण एकदम छान टेस्टी चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होते, कमी वेळेमध्ये नक्की बनवून बघा. या पद्धतीने टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि दिसायला बघू शकता किती छान दिसत आहे. एकदम भन्नाट चवीची भाजी होते. पांढऱ्या हरभऱ्यांपेक्षा म्हणजे छोल्यांपेक्षा सुद्धा यामध्ये जास्त व्हिटॅमिन्स वगैरे असतात. खूपच टेस्टी भाजी तयार होते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी दिवसभर भिजवलेले किंवा आठ तास भिजवलेले हे हरभरे आहेत. तर बघू शकता छान असे भिजलेले आहे. सात ते आठ तासामध्ये छान असे भिजतात. रात्रीच्या जेवणासाठी असो किंवा मग दुपारच्या जेवणासाठी छान अशी भन्नाट भाजी तयार होते. चला तर मग हरभरे पुन्हा स्वच्छ धुवून घेतले. आता कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि दोन तीन दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यामध्ये फक्त पाणी टाकून घ्यायचे ग्लास भरून, मीठ वगैरे काही टाकलेलं नाही, असेच शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे एक मोठा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी न टाकता. तर ते वाटण मी अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आता फोडणी तयार करूयात. आपले हरभरेसुद्धा शिजलेले आहेत, तीन शिट्ट्यामध्ये छान असे शिजलेले आहेत, बघू शकता. तर आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. कमी तेलामध्ये एकदम सात्विक असे आपलं हे जेवण तयार होतं. अजिबात तेलकट ही भाजी तयार होत नाही, तर तेलसुद्धा इथे कमीच वापरायचं. तर इथे मी तेल टाकून घेतलं, त्यामध्ये एक चमचा भरून जिरे टाकून घेतलेले आहे. इथे मोहरी टाकलेली नाही, तर इथे दोन तीन खडे मसाले टाकलेले आहे, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेतलं. इथे दोन मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकून घेतल्या. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर परतल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये वाटण जे करून घेतलं होतं कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीरचं ते यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, कारण आपण कच्चंच वाटण तयार केलेलं आहे. तर तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे कच्चेपणा निघून जातो. खूप छान ही भाजी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. या सोप्या पद्धतीने टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी तयार होते. छोलेपेक्षा सुद्धा भन्नाट चवीची भाजी तयार होते. वजन वाढीसाठी खूपच चांगला हा पर्याय आहे. नक्की मुलांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे हरभरे देऊ शकता. तसे खायला कानकूस करतात, परंतु अशा प्रकारे भाजी वगैरे बनवून जर ती खाल्ली जाते. तर इथे आता वाटण परतून झालं, मसाले टाकून घेऊयात. एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. थोडासा गो गोडा मसालासुद्धा टाकून घेतला, हळद टाकून घेतली, सगळं मिक्स करून घ्यायचं. एवढेच मसाले आपल्या यामध्ये टाकायचे, तरीसुद्धा आपली भाजी बिना तेलकट छान अशी तयार होते. कमी मसाल्यामध्ये सुद्धा आपण छान अशी भाजी बनवलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे लाल तिखटसुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपण जे हरभरे शिजवून घेतलेले होते चणे ते टाकून घ्यायचे आहेत.
त्यानंतर यातले एक ते दोन चमचे भरून आपल्या च चणे मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली भाजीचा जो रस्सा आहे तो छान असा दाटसर होतो. तर इथे मिक्स करून घेतला तर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपलं कितपत पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. थंड पाणी टाकलं तरीसुद्धा चालतं, गरम टाकलं तरी पण चालेल. आता यामधून थोडेसे मी हरभरे काढून घेणार आहे मिक्सरमध्ये वाटण्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे कितपत भाजी हवी त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण वगैरे छान असं परतलेलं आहे, छान वास सुटलेला आहे वाटणाचा. त्यानंतर यामधले एक चमचा भरून मी एक ते दोन चमचे यात हरभरे काढून घेतलेले आहे आणि त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे, पाणी न घालता वाटायचे आहेत. त्यामुळे आपला भाजीचा जो रस्सा आहे तो छान दाटसर होतो. तर बघू शकता अशा प्रकारे मी जास्त बारीकसुद्धा वाटलेले नाही, थोडीशी जाडसरमधून ठेवले आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि कमी गॅस ठेवून आपली भाजी जी आहे ती मस्त उकळून घ्यायची आहे. पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. भाजीला मस्त असा कड आलेला आहे, साईडने बघू शकता भाजी उकळलेली आहे आणि रस्सा जो आहे तो सुद्धा छान असा दाटसर झालेला आहे. वरून कोथिंबीर टाकायची, गॅस बंद करायचा आणि गरमागरम ही भाजी खायची, खूपच छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत भन्नाट लागते. इथे मी ज्वारीची भाकरी बनवलेली होती भाजीसाठी, खूपच मस्त ही भाजी झालेली होती. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तर भातासोबतसुद्धा खाऊ शकता, भन्नाट लागते. तर इथे मस्त इंद्रायणीचा भात आणि हरभऱ्याची भाजी, त्यासोबत मस्त लोणचं तोंडी लावण्यासाठी खूपच छान असा पर्याय आहे रात्रीच्या जेवणासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.